सर, काय सांगाल, काल रात्री सुमारे दोनच्या अ, सुमारे जे आहे हिट अँड रनची घटना घडली होती हॅरिस पुलाच्या खाली, काय सांगाल याबद्दल?
आज अ, आमचे अ, खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दीड वाजेच्या सुमारास एक चाळीस वाजता आमच्या बीट मार्शलला कॉल आला कंट्रोलचा की अ, हॅरिस ब्रिजजवळ बोपोडी अंडरपास, रेल्वेचा अंडरपास आहे, त्या ठिकाणी अ, पोलिसांचा अपघात झालेला आहे व ते तिथे जखमी आहेत. यावरून आमचे नाईटचे अ, ड्युटी ऑफिसर व बीट मार्शल दुसरे व पोलीस तेथे गेले, तर तेथे त्यांना दोन पोलीस जखमी दिसले. त्यांना आम्ही खडकी कंटेनमेंट हॉस्पिटल येथे अ, अ, लगेच आम्ही उपचाराकरता नेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी अ, दोघांना तपासले असता पोलीस हवालदार कोळी हे अ, मृत झाल्याचे सांगितले. तसेच पोलीस कॉन्स्टेबल शिंदे जे आहेत त्यांना आम्ही अ, पुढील उपचारासाठी रुबी हॉस्पिटल येथे रेफर केलेले आहे.
सर, अ, काय सांगाल याबद्दल, अ, कोणती गाडी होती, कन्फ्युजन आहे सध्या?
अ, सध्या ज्या गाडीने अ, अपघातामध्ये त्यांना ज्या मागून ठोकर दिलेली आहे त्या त्या असं वाटतं की अ, कुठल्या तरी जोरात येणाऱ्या वाहनाने त्यांना हे केलेले आहे. आम्ही दहा बारा गाड्यांचे नंबर अ, झिरोईंग केलेले आहेत. त्या आधारे आम्ही त्या गाड्यांचा अ, त्या वाहनाचा शोध घेत आहोत.
गुन्हा दाखल झालेला आहे.
हो, गुन्हा दाखल झालेला आहे.